नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, sdpublication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे, जी की परीक्षा एक सात दोन हजार पंचवीस ते आठ सात दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. या परीक्षेचे हॉल तिकीट्स तुम्हाला एका आठवड्यादरम्यान नक्कीच मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्याकडे जेमतेम पंधरा किंवा वीस दिवस आहे, तर त्या वेळेमध्ये तुम्ही अगोदर केलेला अभ्यास आणि त्यावरील बनवलेल्या नोट्स या ठिकाणी रिव्हिजन करायचे आहे या दिवसामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस या परीक्षेसाठी मराठी व्याकरणचे काही प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा आतापर्यंत बऱ्यापैकी अभ्यास झालेला असेल, तर या प्रश्नांची उत्तरेसुद्धा तुम्ही नक्कीच देऊ शकाल. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे संभाव्य प्रश्न या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती परीक्षेच्या दृष्टीने जर तुमच्यासाठी महत्त्वाची आणि अचूक ठरल्यास sdpublication या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे की खालील पर्यायामध्ये वेगळ्या अर्थाचा शब्द कोणता आहे? तर या ठिकाणी आपल्याला चार ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी वेगळ्या अर्थाचा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी हे वेगळ्या अर्थाचा शब्द आहे. पहिला जो ऑप्शन आहे ते आहे हय, अश्व आणि वारू. तर ही जी तीनही जी शब्द दिलेली आहेत ती घोडा, घोड्याशी संबंधित आहे, त्याचे समानार्थी शब्द आहेत. परंतु गर्भद म्हणजेच काय तर गाढव, तर हा शब्द गाढवाशी संबंधित आहे. तर त्यामुळे हा या ठिकाणी या पर्यायामध्ये वेगळ्या अर्थाचा शब्द कोणता आहे तर ऑप्शन क्रमांक डी गर्भद. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे की लयबद्ध शब्दरचनेला रिकामी जागा असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लयबद्ध शब्दरचनेला पद्य असे म्हणतात. पद्य म्हणजेच काय तर कविता. आपल्याला कन्फ्यूज होते गद्य आणि पद्यमध्ये, तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की लयबद्ध शब्दरचनेला पद्य असे म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये येणारा प्रश्न आहे. त्यानंतरचा तीन नंबरचा प्रश्न आहे की माणसापरीस मेंढरबरी या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, माणसापरीस मेंढरबरी या वाक्यातील अव्ययाचा प्रकार आहे शब्दयोगी अव्यय. तर हा जो प्रकार आहे माणसापरीस मेंढरबरी, तर या वाक्यातील अव्ययाचा प्रकार आहे शब्दयोगी अव्यय. लक्षात ठेवायचा आहे. या ठिकाणी आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहे क्रियाविशेषण, केवल प्रयोगी, त्यानंतर उभयान्वयी.
तर प्रश्न क्रमांक चार आहे, पुढील पर्यायातील योग्य नपुसकलिंगी शब्द असणारा पर्याय ओळखा. या ठिकाणी प्रश्न नीट वाचायचा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्नामध्ये काय दिलेले आहे की योग्य नपुसकलिंगी शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी तो सरडा म्हणजेच हा पुल्लिंगी आहे, त्यानंतर ती पाल स्त्रीलिंगी, त्यानंतर ती मगर तर हे सुद्धा स्त्रीलिंगी आहे, परंतु ते किरडू तर हे काय आहे तर नपुसकलिंगी आहेत. त्यानंतरचा पुढचा पाच नंबरचा प्रश्न आहे की नामाचे मुख्य तीन प्रकार कोणते आहे? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला नामाचे मुख्य तीन प्रकार विचारलेले आहे. तर ते तीन प्रकार कोणते आहे तर ते आहे सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. हे नामाचे मुख्य तीन प्रकार आहेत. हे जे समोरचे आहे ना विद्यार्थी मित्रांनो की सर्वनाम, नाम, हे जे क्रियापद, तर ह्या शब्दांच्या जाती आहेत, लक्षात ठेवायचं आहे. तर हे नामाचे मुख्य तीन प्रकार आहे, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणता शब्द फारसी भाषेतून मराठीत आला आहे? विद्यार्थी मित्रांनो यावरती परीक्षेमध्ये हमखास एक किंवा दोन प्रश्न विचारले जातात. तर खालीलपैकी कोणता शब्द फारसी भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेला आहे तर तो आहे पायपोस. तर कोणता आहे तर पायपोस हा जो शब्द आहे तो फारसी भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा सात नंबरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो की खालीलपैकी कोणता व्यंजन गट औष्ठ गटात येतो? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छिते की आपण सुरुवातीलाच sdpublication या चॅनलवरती म-, मराठी वर्णमाला, मुळाक्षरे, त्यानंतर वर्णांची वर्गवारी हे सर्व बघितलेले आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी मी सर्व व्यंजन गट सविस्तर माहितीसह सांगितलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला औष्ठ वर्गात विचारलेले आहे कोणते व्यंजन गट औष्ठ वर्गात येते. तर विद्यार्थी मित्रांनो ते प, फ, ब, भ या ठिकाणी आपल्या ओठांचा संबंध येतो, त्यामुळे याला ओष्ठ वर्ण असे म्हणतात. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी प, फ, ब, भ ही ओष्ठ वर्गात येतात. त्यानंतरचा आठ नंबरचा प्रश्न आहे की वाघ या शब्दाचे बरोबर स्त्रीलिंगी रूप ओळखा. तर जसे वाघ हे पुल्लिंगी आहे तसेच त्याचे स्त्रीलिंगी रूप आपल्याला ओळखायचे आहे. तर वाघ याचे स्त्रीलिंगी रूप आहे ऑप्शन क्रमांक ए वाघीण. हे वाघीण आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, दुसरी वेलांटी आहे. त्यानंतरचा नऊ नंबरचा प्रश्न आहे की आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला या वाक्य वाक्यप्रचार ओळखा. या ठिकाणी आपल्याला उदाहरण दिलेलं आहे की आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला. तर या ठिकाणी आणि दिलेले आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे संयुक्त वाक्य आहे. आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला, संयुक्त वाक्य आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे शुद्ध शब्द ओळखा. तर या चार ऑप्शन्सपैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे की प्रतितयश, त्यानंतर आध्यात्मिक, त्यानंतर अभिष्ट चिंतन आणि यापैकी सर्व. तर या चार ऑप्शन्सपैकी ऑप्शन क्रमांक ब बी हे बरोबर उत्तर आहे. अभिष्ट चिंतन हे शुद्ध शब्द आहे, लक्षात ठेवायचं आहे. कसे लिहितात तर अभिष्ट चिंतन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. या ठिकाणी आपल्याला विरुद्धार्थी शब्द दिलेले आहे, त्यापैकी चुकीची जोडी कोणती आहे? तर निष्प्रभ आणि तेजस्वी, तर हे बरोबर आहे. त्यानंतर निबिड आणि विरळ हे सुद्धा बरोबर आहे. दैवी आणि आसुरी हे सुद्धा बरोबर आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी ही चुकीची जोडी आहे. विदेश आणि परदेश हे समानार्थी शब्द आहेत. त्यानंतरचा बारा नंबरचा प्रश्न आहे की एखाद्याचा डाव त्याच्यावरच उल उलटविण्याचे कृत्य या अर्थासाठी अचूक म्हण ओळखा. तर या ठिकाणी आपल्याला म्हण ओळखायची आहे की एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलट होणे, उलट होण्याचे कृत्य. तर या ठिकाणी आपल्याला चार म्हणी दिलेल्या आहे. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, त्यानंतर खाई त्याला खवखवे, आपलेच दात आणि आपलेच ओठ, गुरुची विद्या गुरुला फळली. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गुरुची विद्या गुरुला फळली. म्हणजेच एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटविण्याचे कृत्य या अर्थासाठी अचूक म्हण आहे गुरुची विद्या गुरुला फळली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बोलताना एखादे वाक्य तुटल्यास स्पष्टीकरण द्यावयाचे झाल्यास कोणते विरामचिन्ह वापरता येईल? या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, बोलताना एखादे वाक्य तुटल्यास स्पष्टीकरण द्यावयाचे झाल्यास अपसरण हे चिन्ह वापरले जाते. अपसरण चिन्ह हे असे आहे. त्यानंतर अर्धविराम कसे आहे विद्यार्थी मित्रांनो? अर्धविराम हे तर अर्धविराम हे जे चिन्ह आहे ते असे आहे. अपसरण आडवी रेष आहे, म्हणजेच एखादे वाक्य तुटल्यास, जसे की आपण म्हणतो की मी तिथे गेलो पण म्हणजे काय झालं तो त्याचे स्पष्टीकरण देत आहे, त्यासाठी अपसरण चिन्ह वापरले जाते. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो संयोग चिन्ह देखील असेच डॅशच्या स्वरूपात आहे, परंतु ह्याचे जे केव्हा वापरतात हे तर दोन शब्द जोडताना ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास, जर आपण एखादे वाक्य लिहित आहेत किंवा तो वाक्य लिहित आहे आणि जर शेव-, शेवटी इथे लिहिता लिहिता तो शब्द अपुरा राहिला तर त्यासाठी आपण डॅश लिहित असतो. समजा आपल्याला इथे लिहायचे असले की परीक्षेसाठी, तर इथे आपण लिहिलं परीक्षे आणि समोर जागा नसली तर आपण आडवी रेष मारतो आणि इकडे लिहितो की साठी, त्यासाठी हे संयोग चिन्ह वापरले जाते. आणि स्वल्पविराम हे अशा चिन्हाने दर्शविले जाते, लक्षात ठेवायचं आहे. संयोग चिन्ह आणि अपसरण चिन्हामध्ये लक्षात ठेवायचं आहे की संयोग चिन्ह हे दोन शब्दांना जोडते, जसे की विद्यार्थी भांडार, विद्यार्थी भांडार हे दोन शब्दांना जोडते, किंवा मग जर शब्द अपुरा राहिल्यास त्यासाठी संयोग चिन्ह वापरले जाते. परंतु अप-, अपसरण चिन्ह हे बोलताना एखादे वाक्य तुटल्यास स्पष्टीकरण द्यायचे असल्यास स-, अपसरण हे चिन्ह वापरता येते. त्यानंतरचा चौदा नंबरचा प्रश्न आहे की पक्षी आकाशात उडाला या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रयोग या चॅप्टरवरती परीक्षेमध्ये हमखास एक किंवा दोन प्रश्न विचारले जातात. तर या ठिकाणी पक्षी आकाशात उडाला या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. पहिले सुरुवातीला आपल्याला बघायचे आहे की या वाक्यामध्ये कर्म आहे का. तर उडणारा पक्षी, पक्षी उडाला कुठे तर आकाशामध्ये, तर या ठिकाणी कर्म नाही विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे कर्मणी प्रयोग असू शकत नाही. त्यानंतर सकर्मक कर्तरी सुद्धा नाही, कारण की यामध्ये कर्म आहे आणि या आपल्या ज्या वाक्यामध्ये कर्म नाही. त्यानंतर उरलेला आहे विद्यार्थी मित्रांनो भावे प्रयोग. तर तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की पक्षी म्हणजे कर्ता हा एकवचनी आहे, त्यामुळे आणि त्या, त्यामध्ये कर्मसुद्धा नाही. तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. हा कर्तरी प्रयोग आहे, परंतु कसा आहे तर अकर्मक कर्तरी प्रयोग आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा पंधरा नंबरचा प्रश्न आहे की हा, ही, हे ही सर्वनामे कोणत्या प्रकारची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी हा, ही, हे ही दर्शक सर्वनामे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. ही दर्शक सर्वनामे आहे, ज्या हा, ही, हे या सर्वनामाने आपण एखादी गोष्ट दर्शवत असतो. या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे की सर्वनामाचे एकूण सहा प्रकार पडतात. कुठले कुठले प्रकार पडतात तर सर्वनामाचे एकूण सहा प्रकार पडतात. ते प्रकार आहे, पहिला आहे पुरुषवाचक, त्यानंतर दर्शक, त्यानंतर संबंधी, स-, प्रश्नार्थक, सामान्य किंवा अनिश्चित आणि आत्मवाचक. या ठिकाणी आपण लिहून घेऊयात. सर्वनामाचे सर्वनामाचे एकूण किती प्रकार पडतात विद्यार्थी मित्रांनो, तर एकूण सहा प्रकार पडतात. त्यापैकी पहिला जो प्रकार आहे ते आहे पुरुषवाचक, पुरुषवाचक सर्वनाम. त्यानंतर दुसरं जे आहे ते आहे दर्शक, त्यानंतर तिसरे जे आहे ते आहे संबंधी, त्यानंतर चार नंबरला जे आहे ते आहे प्रश्नार्थक, त्या पुढील पाच नंबरचे जे आहे ते आहे सामान्य किंवा अनिश्चित.
आणि सहा नंबरचे आणि शेवटचे आहे ते आहे ते म्हणजेच आत्मवाचक सर्वनाम. असे एकूण सर्वनामाचे सहा मुख्य प्रकार पडतात. ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचे आहे की सर्वनामाचे एकूण सहा प्रकार आहेत आणि एकूण सर्वनाम किती आहे तर एकूण सर्वनाम एकूण सर्वनाम हे नऊ आहेत. यावरती तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात की सर्वनामाचे किती प्रकार पडतात तर सहा पडतात आणि एकूण सर्वनाम किती आहे तर नऊ आहेत. तर ती कोणती कोणती आहे विद्यार्थी मित्रांनो आणि लक्षात कशी ठेवायची आहे तर या ठिकाणी एकूण सर्वनामे नऊ आहेत तर ती कशा प्रकारे लक्षात ठेवायची आहे तर मी, त्यानंतर मी तू, त्यानंतर जो तिसरा असतो मी तू तो, जवळचा हा, त्यानंतर जो, त्यानंतरला असते कोण, काय, आपण स्वतः, आपण स्वतः. तर हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ असे एकूण नऊ सर्वनामे आहेत. लक्षात ठेवायचे आहे. आपण स्वतःला गृहीत धरायचे आहे. त्यानंतर समोर आपला जो मित्र वगैरे असेल किंवा त्याला मी तू, त्यानंतर तिसरा व्यक्ती तो, हा, जो, कोण, काय, आपण स्वतः, या अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवल्यास तुमचे एकूण सर्वनामे कोणते आहेत हे प्रश्न अजिबात चुकणार नाही. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण स्वतः असे एकूण सर्वनाम किती आहेत तर नऊ आहे. तर या ठिकाणी आपल्या ज्या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो तर ते आहे हा, ही, हे ही सर्वनामे कोणत्या प्रकारची आहे तर ही एक दर्शक सर्वनामे आहेत. त्यानंतरचा सोळा नंबरचा प्रश्न आहे की दहा घरची धुनी भांडी करून संसार करणाऱ्या आशाबाईंचा तरुण मुलगा मात्र कायम लोळत पडलेला असतो. जसे की म्हणतात ना, या ठिकाणी आपल्याला या वाक्याशी संबंधित म्हण सांगायची आहे की दहा घरची धुनी भांडी करून संसार करणाऱ्या आशाबाईंचा तरुण मुलगा मात्र कायम लोळत लोळत पडलेला असतो. म्हणतात ना की, किंवा आपल्याला या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहे की विनाशकाले विपरीत बुद्धी, दुरून डोंगर साजरा, खायला काळ आणि भुईला भार, नाव मोठे आणि लक्षण खोटे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या वाक्याशी संबंधित जी म्हण आहे ती आहे खायला काळ आणि भुईला भार. म्हणजे ती आशाबाई खूप दहा घरची धुनी भांडी करते परंतु त्यांचा मुलगा कायम लोळत पडलेला असतो. म्हणजे तर या ठिकाणी याच्याशी संबंधित आहे की खायला काळ आणि भुईला भार म्हणजेच खायचे आणि काम काहीही करायचे नाही.
त्यानंतरचा सतरा नंबरचा प्रश्न आहे की कागदी घोडे नाचवणे या वाक्याचा अर्थ सांगायचा आहे. आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहे की लेखनात कमीपणा वाटणे, कागदाचे घोडे करून नाचवणे, पुढे पुढे करणे किंवा मग ऑप्शन क्रमांक डी आहे की अनावश्यक पत्रव्यवहारात वेळ वेळ वाया घालवणे. तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे कागदी घोडे नाचवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे की अनावश्यक पत्रव्यवहार वेळ पत्रव्यवहारात वेळ वाया घालवणे, म्हणजेच फक्त कागदी घोडे नाचवणे, नेहमी लिखाण करत असणे हा त्याचा अर्थ होत असतो आणि वेळ वाया घालवायचा काम करतो करत असतो. त्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न आहे की योग्य पर्याय ओळखा. तर या ठिकाणी आपल्याला संधी या चॅप्टरवरती प्रश्न विचारलेला आहे की अध्ययन, तर अध्ययन याचं आपल्याला संधी विग्रह कसा होईल. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवायचे आहे की अध्ययनमध्ये य हे आलेले आहे, त्यामुळे हे यनादेश आहे, यनादेश संधी आहे ही. तर यामध्ये य हे कशाने तयार होते तर ई ऱ्हस्व ई म्हणजेच काय तर अधि अधिक अयन हा या प्रश्नाचे उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक ए अधि अधिक अयन, म्हणजेच या ईचे ऱ्हस्व ई घ्यायचे आहे आणि यामध्ये जर अ मिसळले तर याचे अ तयार होत य तयार होत असते, म्हणजेच काय तर अधि अधिक अयन म्हणजेच काय तर अध्ययन हा शब्द तयार होत असतो. कोणता तर अध्ययन हा शब्द तयार होत असतो. या ठिकाणी आपल्याला अर्धस्वर माहिती असेल विद्यार्थी मित्रांनो की ते कोणते कोणते आहे तर य, र, ल आणि व ही चार अर्धस्वर आहे. त्यापैकी य ई ऐवजी य हे तयार होते, म्हणजेच काय तर यनादेश संधी होत असते, लक्षात ठेवायचं आहे. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अधि अधिक अयन म्हणजेच काय तर अध्ययन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की पुढील शब्दाची संधी करा. या ठिकाणी देखील आपल्याला संधी या चॅप्टरवरतीच प्रश्न विचारलेला आहे की जगत अधिक ईश्वर, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे ती तृतीय व्यंजन संधी आहे, म्हणजेच त ऐवजी आपल्याला त्या गटातील तिसरे व्यंजन घ्यायचे आहे, म्हणजेच त थ द. या ठिकाणी आपल्याला त ऐवजी द घ्यायचे आहे, म्हणजेच काय तर जगदीश्वर, म्हणजे द दीर्घ ई आहे. या ठिकाणी सुद्धा लक्षात ठेवायचं आहे ई कोणती आहे तर ई ही दीर्घ आहे, म्हणजेच काय तर जगदीश्वर, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए हे झाले या प्रश्नाचे उत्तर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मी नेहमी सांगत असते की प्रश्न नीट वाचायचा आहे. खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही, तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिले आहे की विशेष नाम, सामान्य नाम, यापैकी नाही किंवा यापैकी दोन्ही. आपल्याला हे ऑप्शन दिलेले आहे. तर यापैकी विशेष नामाचे अनेक वचन होत नाही, जसे की सामान्य नाम काय आहे विद्यार्थी मित्रांनो, नदी, नदीचे नद्या हे अनेक वचन होत असते. नदी नद्या. परंतु विशेष नामाचे अनेक वचन होत नाही. जसे की विशेष नाम कोणते आहे तर पृथ्वी, गंगा, गोदावरी ही विशेष नामे आहे विद्यार्थी मित्रांनो आणि याचे अनेक वचन होत नाही, लक्षात ठेवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक वाटत असेल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीच्या दृष्टिकोनातून आपण marathivyakaran मराठी व्याकरणावरील काही वीस प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत, जे की संभाव्य आहे परीक्षेच्या दृष्टीने. तर तुम्ही हे प्रश्न व्यवस्थित नीट सोडवायचे आहे. तर या चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे प्रश्न घेणार आहोत, तर त्यासाठी sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसह.